अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. पुढे पाहूयात नगरमध्ये एक ब्रेकिंग न्यूज अशी की नगरमध्ये आईसह 3 मुलींचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. नगरच्या कुसडगांव इथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. जामखेड पोलीस आता पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नगरमध्ये आईसह 3 मुलींचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. बोलूयात, साहेबराव कोकणे आपल्याबरोबर आहेत. साहेबराव, अकस्मात मृत्यूची नोंद आहे, पण पोलीस काय सांगतायत, प्राथमिक तपास काय सांगतोय?
विशाल, ही फार दुर्दैवी घटना आहे, कारण तिने तीन मुली आहेत. आईचं वय आहे की 30 वर्ष वय आईचं वय आहे आणि 6 वर्ष, 9 वर्ष आणि 11 वर्ष तिन्ही मुलींचं वय आहे. याच्यामध्ये अशी शंका आहे की त्या मुलीने त्यांनी आत्महत्या केली असावी अशी एक शंका आज वर्तवली जात आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये काल सायंकाळी उशिरा ही घटना समजल्यामुळं पोलीस त्या ठिकाणी गेली होती, त्यांनी चौकशी केली आहे. अजून बर्डनचं पोस्टमार्टम झालेलं नाही, त्यामुळं खरी घटना काय आहे ते अजूनही माहीत नाही. परंतु एक त्याच्यामध्ये चर्चा आहे, एक तर तिच्या आत्महत्या केली असावी किंवा काही घातपाताची शक्यता आहे का, याही शक्यता पोलीस पडताळून पाहत आहे. परंतु ह्या दुर्दैवी घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे, कारण या मुलींचं वय फार कमी आहे आणि आईचं वय काही एवढं जास्त नाहीये. त्यामुळे शंका अशी आहे की त्या आईनी मुलीचं आत्महत्या होऊन.
साहेबरावचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पण दुर्दैवी घटना असल्याचं आपण बघतोय. नगरमध्ये आईसह 3 मुलींचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. म्हणजे त्यांनी आत्महत्या केली असावी असा एक प्राथमिक अंदाज आहे, पण तरी पोलिसांचा तपास सुरू आहे. जामखेड पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बातमी आहे धुळे जिल्ह्यातनं. धुळे जिल्ह्यात तलावात पोहण्यासाठी गेलेल्या 2 तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. धुळे शहराजवळ ललिंग गावाजवळ असलेल्या दगडी तलावाजवळ ही घटना घडलेली आहे. हकीम मोहम्मद, अरबाज खान, मुसा खान अशी मृत तरुणांची नावं असून दोघं शहरातील मौलवीगंज या परिसरातील रहिवासी आहेत. दोन्ही मित्र पोहण्यासाठी दगडी तलावावर गेले होते. यावेळी पोहताना खोल पाण्याचा अंदाज न आल्याने हकीम मोहम्मद पाण्यात बुडून त्या ठिकाणी बुडू लागला आणि यावेळी त्याला त्याचा मित्र अरबाजने वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघेही खोल पाण्यामध्ये बुडालेत. गेल्या काही दिवसांपासून मनमाडसह नांदगाव तालुक्यात सलग जोरदार पाऊस होत असल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहताना दिसत आहेत. नांदगाव मनमाड परिसरातील डोंगराळ भागात असलेला चांदेश्वरी धबधबा देखील ओसंडून वाहतोय. डोंगराच्या कुशीतून निघून खळखळून वाहणारा धबधबा आणि सर्वत्र पसरलेली हिरवळ यामुळे निसर्गरम्य वातावरणात पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र हे ठिकाण बनलेलं आहे. लॉकडाऊनमुळे वैतागलेले वेगवेगळ्या भागातील नागरिक विरंगुळा मिळवण्यासाठी इथे रोज मोठ्या संख्येने येऊन एन्जॉय करताना दिसत आहेत.